मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. अनेकदा विधिलिखित असणाऱ्या गोष्टींना आपण योगायोग म्हणत असतो, परंतु नियती ही तिचे काम आपल्या नकळत सुद्धा अगदी चोखपणे करत असते. माण फलटण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार स्वर्गीय धोंडीराम दादा वाघमारे यांनी आमदार व्हायच्या कित्येक वर्ष अगोदर दुष्काळग्रस्त माणदेशाच्या व्यथा आपल्या हुंदका या काव्यसंग्रहातून अतिशय उद्योगरित्या मांडल्या होत्या. विशेष म्हणजे 1983 साली याच काव्यसंग्रहाचे अनावरण भारतरत्न सचिन तेंडुलकर यांचे वडील आणि ख्यातनाम साहित्यिक स्वर्गीय रमेशजी तेंडुलकर यांच्या हस्ते करण्यात आले होते. या घटनेला 40 वर्ष पूर्ण झाली. नियतीचे हेच जुने ऋणानुबंध नव्याने जुळवताना दिसत आहे. क्रिकेटच्या जगातील देव असा लौकिक असलेले सचिन तेंडुलकर आणि त्याच क्रिकेटच्या माध्यमातून नवी मुंबई येथील डॉक्टर DY Patil sports क्लबतर्फे ए डिव्हिजनमध्ये खेळणारे अभय वाघमारे या दोघांचेही वडील हे नामवंत साहित्यिक होते. हा सुद्धा एक अनोखा योगायोगच आहे. माजी आमदार स्वर्गीय धोंडीराम दादा वाघमारे यांचे भव्य स्मारक त्यांच्या जन्मगावी म्हणजे माण तालुक्यातील वडजल या गावी उभारण्यात येत आहे. सदर स्मारकाचे उद्घाटन प्रसंगी भारतरत्न सचिन तेंडुलकर यांना विशेष आमंत्रण देण्यात आले आहे. आमदार वाघमारे दादांचे सुपुत्र श्री अभय वाघमारे यांचे मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर यांच्याशी स्मारकाच्या अनावरणासंदर्भात नुकतीच भेट झाली आणि त्यांना या कार्यक्रमासाठी विशेष निमंत्रित करण्यात आले आहे. आपल्या वडिलांशी जिव्हाळ्याचे संबंध असलेल्या धोंडीरामदादा वाघमारे यांच्या स्मारक अनावरण कार्यक्रमास यायला मला नक्की आवडेल, असे सचिनजी यांनी यावेळी सांगितले. माण तालुक्यात विकासाची गंगा आणणाऱ्या धोंडीरामदादा वाघमारे यांच्या स्मारकाच्या निमित्ताने भारताचा सर्वोच्च सन्मान प्राप्त झालेल्या सन्माननीय भारतरत्न सचिन तेंडुलकर यांचे माण तालुक्यात आगमन होणार आहे. या बातमीने तालुक्यातील युवा वर्गात प्रचंड औत्सुक्य आणि पराकोटीचा आनंद पाहायला मिळेल, यात शंकाच नाही. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.